महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
परभणी मनपात भाजपला धक्का, उद्धवसेना काँग्रेस आघाडी बहुमताच्या दिशेने. एकूण 65 जागांपैकी उद्धवसेना काँग्रेस 35+ जागांवर आघाडीवर आहे. परभणी महानगरपालिका निवडणुकीच्या मतमोजणीला सकाळी 10 वाजता सुरुवात झाली. आतापर्यंत हाती आलेल्या निकालाने राजकीय चित्र जवळजवळ स्पष्ट झाले आहे. आतापर्यंतच्या कलानुसार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आघाडीवर असल्याचे दिसून येत आहे. परभणीमध्ये एकूण 65 जागांवर मतदान पार पडले. ताज्या आकडेवारीनुसार विविध पक्षांची स्थिती पुढीलप्रमाणे आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट 23, भारतीय जनता पक्ष 13, काँग्रेस 12, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट 10, MIM 1, Yashwant सेना 1. सत्ता स्थापनेसाठी बहुमताची गरज. परभणी महानगरपालिकेत एकूण 65 जागा असून सत्ता स्थापन करण्यासाठी कोणत्याही पक्षाला किंवा आघाडीला किमान 33 जागा आवश्यक आहे. त्यामुळे अंतिम निकालानंतर युती आघाड्यांची गणिते महत्त्वाची ठरणार आहेत. आतापर्यंतच्या निकालानुसार उद्धव सेना सर्वात मोठा पक्ष ठरताना दिसतोय. त्यांना काँग्रेसची साथ मिळाली तर परभणी मनपात महाविकास आघाडीचा झेंडा फडकू शकतो. 2026 निवडणूक का ठरली महत्त्वाची? 2026ची परभणी महानगरपालिका निवडणूक पाणीपुरवठा, रस्त्याची दुरावस्था, वाहतूक कोंडी, स्वच्छता आणि शहर विकास या मूलभूत नागरी प्रश्नांमुळे केंद्रस्थानी राहिली. त्यासोबतच शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर बदललेली राजकीय समीकरणेही या निवडणुकीला विशेष महत्त्व देणारी ठरली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मेहबूब शेख, परभणी.